कमी आहे त्यांचं.
नक्कीच या ठिकाणी महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जे जवान ट्रॅफिक डिपार्टमेंटला दिलेले आहेत, त्या कालच ते नवीन त्यांची या ठिकाणी बदली झालेली आहे आणि सदरच्या ठिकाणी पर्यटन स्थळ व्ही I P area असल्याने बरेच पर्यटक हे, अ, आपलं सामान मिसिंग करत असतात.
बरोबर.
तर इथले जे ट्रॅफिक पोलीसचे अधिकारी, कर्मचारी, महा- महाराष्ट्र सुरक्षा बल यांच्याकडे कंप्लेंट असतात, तर आम्ही नक्कीच त्यांचा शोध घेऊन काही ओळखीचे टॅक्सी ड्रायव्हर असतील तर पोलीस स्टेशनला कंप्लेंट करून सीसीटीव्ही फुटेज बघून त्यांचं ते सामान अ, परत करण्याचा अ, प्रयत्न करतो. आणि आज देखील तेच झालेलं आहे. अ, तडवी, वसीम तडवी अ, एकदम हुशार अ, महाराष्ट्र सुरक्षा जवान आहे. तर
आणि दोन दिवस पहिले त्यांची इथं बदली झाल्याचं ऐकलं आम्ही.
हो, कालच ते अ, आठ जवान अ, बदलीवर आलेले आहेत. नवीन नवीन नियुक्ती झालेली आहे. अ, त्यांना आज ते- त्याप्रमाणे सूचना दिल्या, याप्रमाणे कसं काय कामकाज करावं लागतं, लोकांच्या तक्रारी कशा असतात, वाहतूक नियमन कसं करायचं असते, तर त्याप्रमाणे आज त्यांनी उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. खूप अभिमान अभिमानाची गोष्ट आहे.
नक्कीच प्रमोद साहेब, खरंच अं, कौतुक तेवढं कमी कमीच आहे, कारण मी एवढा एकदम हे झालो होतो, प- माझ्या जीवाला वाटतं की माझं सामान जातंय का काय आणि मी फिरायला आलो तर माझं डोकं चालत होतं आणि माझ्या मिसेसला बोललो आज आपण काय जास्त फिरायचं नाही. तर तेव्हा तुमचा कॉल आला तर ते आतमध्ये आम्ही बोटीमध्ये सगळं फिरवलं आणि अतिशय खूप चांगलं वाटलं.
हो, त्या टॅक्सीवाल्याला त्यांनी ओळखलं. तात्काळ बाईक त्यांनी अ, त्याला अ, त्याच्या पाठीमागे जाऊन त्याला थांबवलं आणि त्यानंतर त्यांनी एक अ, सामान घेतलं. सर.
दादा, तुम्ही काय सांगाल आज?
मी माझं कर्तव्य जे बजावलं जे बजावलं. आज बॅग मी वीस मिनिटामध्ये आपले शोधून काढली बॅग. इथं वीस मिनिटामध्ये मला बॅग सापडली. मी बॅग तुमच्याकडे आणून दिली.
वरिष्ठ साहेब आहेत आज प्रमोद साहेब, खरंच त्यांच्या अंडरमध्ये,
साहेबांनी आम्हाला सांगितले वीस मिनिटामध्ये बॅग शोधून, आता आम्ही शोधून आणली बॅग.
पण आज वाटलं खरंच पत्रकाराला सुद्धा खूप तुम्ही सन्मान दिला म्हणून Maharashtracha Aarsa News चॅनल तुमचा शतशत प्रणाम आहे.
Yes sir, thank you sir.
धन्यवाद साहेब. पहिलं प्रथम आपलं नाव?
Wasim Jabir Tadvi माझं नाव.
हा
मी यांची बॅग शोधून दिली यांना गेट ऑफ इंडियाला.
साहेब, तुम्हाला आम्ही सांगितलं आणि एका अर्ध्या तासाच्या आतमध्ये तुम्ही न्यूज देताय की तुमची बॅग सापडली म्हणून.
येस सर, मला सापडली. अर्ध्या तासात मी बॅग तुमची मरीन ड्राईव्ह घेऊन आला इथं गेट ऑफ इंडियाला.
अं, तुम्हाला आम्ही असं सांगितलं की खरंच मी पत्रकार आणि पत्रकाराची तुम्ही पहिल्यांदा मी बघतोय मुंबईमध्ये. खरंच खूप छान असं तुमचं काम आहे. माझ्या महाराष्ट्राच्या आजचा न्यूज मध्ये सगळं खरंच तुमचं स्वागत आहे आणि ही बातमी लवकरच तुमची मी शेअर करतो की तुम्ही अतिशय चांगलं काम केलेलं आहे.
Yes sir, thank you sir.
त्यामुळे महाराष्ट्राचे न्यूज आरसातर्फे तुमचा खूप खूप धन्यवाद की
हे
Thank you sir.
तुम्ही इम्पॉर्टंट आणि त्या बॅगेमध्ये माझं असं एकदम भरपूर एकदम मोलवण एकदम त्यात कॅमेरा वगैरे होते आणि ते तुम्ही
हेच आम-
Yes, thank you sir.
मला मिळून दिले, म्हणजे तुमचं खूप खूप आभार.
हेच आमचं कर्तव्य आहे आणि हे आम्ही सदैव करत राहणार. महाराष्ट्र सुरक्षा बल कुठेही सतर्क राहणार, सर्वांना सुरक्षा पुरवणार. पूर्ण महाराष्ट्रामध्ये एम एस एफ जवान तैनात करत आलेले आहे सर्व. आता पण सुरक्षा ते पुरवतात सध्या.
आता सध्या तुम्ही आता सध्या आता सध्या तुम्ही इथे
सध्या गेटवेला ड्युटी करत आहोत.
गेट ऑफ इंडियाला ड्युटी दोन दिवस झाले आम्हाला ड्युटी जॉईनिंग करून इथं.
हा, याच्या पहिले कुठे याच्या पहिले कुठे?
एवढ्या तासात, अर्ध्या तासात तुमची बॅग. याच्या पहिले आम्ही सहारा डिव्हिजनला होतो अंधेरीला.
दोन दिवसात तुम्ही आज दोन दिवसात आला
दोन दिवसात इथं आला, दोन दिवसात तुमच्या कर्तव्य करून बाजवला आम्ही.
एका दहा ते पंधरा मिनिटामध्ये माझी बॅग तुम्ही शोधून दिली.
हो, येस सर. मरीन ड्राईव्हला गेलो, मरीन ड्राईव्ह बॅग घेऊन इथं आलो गेट ऑफ इंडियाला.
खूप खूप धन्यवाद आहे. खूप खूप आभारी आहे.
Thank you sir. Thank you sir.